श्री बृहन्मठ होटगी संस्था संचलित श्री वीरतपस्वी इंग्लिश मीडियम स्कूलचा इयत्ता दहावीचा शंभर टक्के निकाल. श्री क्षेत्र काशीपीठाचे जगद्गुरू श्री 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 एक हजार आठ ज्ञानसिंहासनाधीश्वर डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी वाराणसी यांच्या शुभाशीर्वादाने शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसचा इयत्ता दहावीचा शंभर टक्के निकाल लागला. या परीक्षेत प्रशालेतील कुमारी माटेटी संजना हिने त्र्याण्णव पॉईंट साठ टक्के गुण मिळवून प्रथम क्रमांक पटकाविले. चिरंजीव शुभ पतंगे यांनी त्र्याण्णव पॉईंट चाळीस टक्के गुण मिळवून द्वितीय क्रमांक मिळवला, तर कुमारी इंगळे राजश्री हिने त्र्याण्णव पॉईंट वीस टक्के गुण प्राप्त करून तृतीय क्रमांक मिळवले. प्रशालेचे एकूण एकशे तीन विद्यार्थी या परीक्षेत बसले होते. त्यात सर्वच विद्यार्थी उत्तीर्ण झाले. कुमारी कनकुंटला मनीषा व कुमारी कनकुंटला मेघा यांना गणित विषयात शंभरपैकी अठ्ठ्याण्णव गुण प्राप्त झाले व कुमारी इंगळे राजश्री हिस विज्ञान विषयात शंभरपैकी अठ्ठ्याण्णव गुण प्राप्त झाले. संस्थेचे सचिव, सर्व कार्यकारी संचालक मंडळ, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ लक्ष्मी कंदीकटला मॅडम व सर्व शिक्षकवृंद यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले.